बापरे, 7XL पर्यंत साईजेस अवेलेबल आहे ह्या शॉपमध्ये. हेच ड्रेस तुम्ही मिंत्रा वगैरेवर म्हणजे ऑनलाईन बघायला गेले तर भरपूर महाग आहे. इथे स्वस्तामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो हे बघा, पिंक मध्ये आहे आणि ओढणी पण खूप छान आहे. पूर्ण हँड वर्क केलेलं आहे. हे बघा, थ्रेड वर्क आहे. सिंपल सोबर छान असं हा ड्रेस आहे. हॅलो फ्रेंड्स, मी दीक्षिता. सो आज आपण बघणार आहोत 3 पीस सेट म्हणजे kurta set, ते पण अफोर्डेबल प्राइस मध्ये. त्यांच्याकडे कॉटन, चंदेरी सिल्क असे वेगवेगळे प्रीमियम क्वालिटीचे कुर्ते सेट्स बघायला मिळणार आहे. सो तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला नक्की कुठे यायचंय तर N.C. Kelkar Marg इथे हे दुकान आहे आणि ब्युटी बँडच्या अगदी अपोजिटला ह्यांचं शॉप आहे. चला तर मग बघूयात काय नवीन कलेक्शन आहे ते. तर काय प्राइस रेंज आहे आपल्या शॉपमध्ये कपड्यांची?
अपना शॉपमध्ये फॅन्सीमध्ये ड्रेस है।
अच्छा,
आपको 850 से स्टार्ट है। आपको जैसा लेने का ऐसे ही रेंज बाई रेंज बढ़ते रहेगा, साइज बाई साइज बढ़ते रहेगा।
850.
5XL, 6XL, 7XL सब भी रेट है।
बापरे, 7XL पर्यंत साईजेस अवेलेबल आहे ह्या शॉपमध्ये. दादा काय रेंज आहे ह्याची?
इसमें 850 से स्टार्ट है। अपन कॉटन का पीस चाहिए, सिलिकॉन पीस चाहिए, उसमें रेट कम वाला भी है।
अच्छा, ओके.
आपको जैसा रेट लेने का ऐसा ही रेट का पीस मिलेगा, अवेलेबल है।
मला दाखवाल ना हा ओपन करून?
ये दिखा देता हूँ आपको।
हा, कलर पण बघा किती छान आहे, ब्राईट कलर आहे, युनिक कलर आहे आणि त्याच्यावर असं छान प्रिंट आहे.
आपको सब रेट
तुम्ही बघू शकता हँड सीव केलेलं असं आणि अस्तर सुद्धा आहे.
ब्रास मार सकता है इसमें, अस्तर भी है,
नाईस, इंटरलॉक्ड आहे. हे बघा, इंटरलॉक्ड पण केलं गेलंय. नाईस,
हैंड ओवर काम है।
म्हणजे इथे नेकवर हँडवर असं दोन्ही काम केले गेले आहे.
फैंसी में भी है, कचनी का कंपनी का पीस भी है, कॉटन का भी है।
एक मिनिट. आणि ह्याच्या हा थ्री पीस सेट आहे. ह्याच्यासोबत प्युअर ऑर्गेन्झाची अशी कटवर्कची ओढणी आहे. हे बघा, छान ड्रेस आहे. हेच ड्रेस तुम्ही मिंत्रा वगैरेवर म्हणजे ऑनलाईन बघायला गेले तर भरपूर महाग आहे. इथे स्वस्तामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि पॅन्ट सुद्धा दिली गेली आहे बघा. सो पॅन्ट सुद्धा आहे त्यांच्याकडे, इलॅस्टिक आहे. नाईस, छान.
ये ले लो, ये ले लो, एक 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 दिखाओ, एक एक करो।
ओके, सो हे थोडं सिल्क आणि तसं मटेरियल आहे, कॉटन मध्येच आहे. हे कुठलं मटेरियल आहे? चंदेरी सिल्क आहे.
चंदेरी सिल्क में
अच्छा, हे बघा, चंदेरी सिल्क, सगळे कॅटलॉग पीस आहे त्यांच्याकडे.
सब कैटलॉग पीस मिलेगा।
सो असं चंदेरी सिल्क मध्ये आहे हा ड्रेस.
कॉन्ट्रैक्ट्स में मिलेगा।
नाईस. आणि पूर्ण हे पण इथे बघा, काम बघा, सिक्वेन्सचं काम आहे, पूर्ण थ्रेड वर्क आहे. छान बनारसी टाइप मध्ये अशी ही ओढणी आहे. नाईस. कपडा खरंच छान आहे, टोचणारा कपडा नाहीये. अस्तर सुद्धा दिलं गेलं आहे, इंटरलॉक्ड शिलाई आहे. आणि मेन म्हणजे यांच्याकडे सायझेस अवेलेबल आहे, जे खूप महत्वाची गोष्ट आहे. ह्याला पण पॅन्ट आहे ना?
3 पीस सब मेरे पास सेट है।
सगळे 3 पीस आहे. हे अनारकली मध्ये आहे थोडं.
अनारकली में कंपनी पीस है, इसमें पॉकेट रहेगा, चाचनी रहेगा।
ओके. सो इलास्टिक अशी पॅन्टला इलास्टिक दिलंय, हे बघा. अँड इवन इथे अशी नाडी सुद्धा दिली गेली आहे बघा. सो छान प्रकारचं आहे. ओढणी पण प्लेन ओढणी नाही, असं थोडंफार डिझाईन दिलंय छान. सो यात आपल्याला वेगवेगळे कलर सुद्धा बघायला मिळणार आहे. हा बघा, काहीतरी पेस्टल कलर मध्ये नवीन कलर आहे, लाईट डार्क. आता हा बघा, सगळे कॅटलॉग पीसेस आहे, अनारकली मध्ये आहे हे सगळे. सो ग्रीन कलर आहे, हा बघा लाईट ग्रीन कलर, जो आपण पोपटी कलर बोलतो. ह्याची प्राइस रेंज काय आहे स्टार्टिंग?
अनारकली 1200-1500 का रेंज में ही है।
अच्छा, पण हे सिल्क आहे ना?
नहीं, कॉटन सिल्क कंपनी है, टचनी कंपनी का है सर।
कॉटन सिल्क. अच्छा, ओके. सो हे टस्मी असं कंपनीचं नाव आहे. छान कलर्स अवेलेबल आहे, कपडा खूप छान आहे मेन म्हणजे. नाईस, टोचणारा नाही. ह्याला पण अस्तर, हा बघा अस्तर आहे ह्याला.
आपको कॉटन भी चाहिए, कॉटन का भी है 3 पीस।
ओके
पेंजल का चाहिए, पेंजल का भी है। रेट कम वाला भी चाहिए तो कम वाला भी है।
ओके.
सब 750, 750 पेंजल का ड्रेस है।
सो यांच्याकडे एवढं कलेक्शन आहे.
इसमें पॉकेट पॉकेट सब कुछ रहेगा, आपको कोई कंप्लेंट नहीं आएगा, कलर जाने वाला नहीं है इस कोई कपड़ा में।
तेच कलर नाही जाणार आहे. आणि वॉरंटी गॅरंटी?
वारंटी गारंटी है, कोई पीस में छोटा बड़ा आएगा एक्सचेंज करके आपको मिलेगा।
अच्छा, वॉरंटी एक्सचेंज करून तुम्हाला मिळणार आहे. जर काय जरा डिफॉल्ट पीस असेल किंवा काय तसे तर नसतीलच इकडे, पण जर असतील तर आता हे बघा पिंक कलर मध्ये पण छान असं आहे एकदम.
ओपन कर दो।
हा ओपन करके बताना. सो हे बघा पिंक मध्ये आहे आणि ओढणी पण खूप छान आहे, पूर्ण हँड वर्क केलेलं आहे. हे बघा थ्रेड वर्क आहे, सिंपल सोबर छान असं हा ड्रेस आहे. प्लेन आहे ना. ह्यात सुद्धा अस्तर दिलं गेलं आहे, इंटरलॉक शिलाई आहे.
पैंट में भी तीन तीन, पैंट में भी तीन तीन इलास्टिक है, कोई पिछने पिछने खराब नहीं है।
पॅन्ट पण हे बघा, हे बघा एवढी लांब आहे. सो छान आहे, छान प्रकारे आहे. आणि याची ओढणी पण खूप छान आहे, मी दाखवते तुम्हाला. प्रिंट मध्ये आहे पूर्ण.
सब वायर वाला है,
सो छान अशी ओढणी सुद्धा आणि असे छानसे गोंडे दिलेत त्याला. आणि दादा, तुमच्याकडे किती साईज पर्यंत अवेलेबल आहे?
5XL 7XL अब भी है,
7XL पर्यंत. बापरे. सो इथे 7XL पर्यंत साईजेस अवेलेबल आहे. हे तर अच्छा.
वो सब रेट ज़्यादा है। 7XL का सब रेट ज़्यादा है,
7XL जर तुम्ही घेणार असाल तर रेट थोडा हाय असणार, because size आपल्याला क्वचितच बघायला मिळणार आहे. सो थोडाफार रेट जास्त होणार. तरी किती अंदाज आहे?
1000 का ऊपर रहेगा।
अच्छा,
क्वालिटी कपड़ा है, गारंटी वाला है,
हा, खरंच क्वालिटी खूप छान आहे. हे मी तेच जसं मी म्हणाली मगाशी की हेच कपडे जर आपण ऑनलाईन भावात घ्यायला गेलो सो हे खूप जास्त कॉस्टली पडणार आहे, पण इथे आपल्याला कमी बजेटमध्ये हे ड्रेसेस बघायला मिळणार आहे. सो इथे कलरफुल पण एवढे छान 3 पीस सेट आहे. आता हा बघा, हा पण एक सेट आहे, खूप छान आहे. सगळे कॅटलॉग पीसेस यांच्याकडे आहे. सो हे सगळे डिझायनर पीसेस बोलू शकतो आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे. प्राइस रेंज 850, 650 असं स्टार्ट होत आहे. त्यांच्याकडे कॉटन मध्ये सुद्धा भरपूर 3 पीस सेट आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, बघा 3 पीस सेट मध्ये दुपट्टा, कुर्ता हे अवेलेबल आहे. नाईस. सो हे सगळे कॉटन मध्ये, प्युअर कॉटन आहे ना हे सगळे?
प्योर कॉटन है, पेंजल कंपनी का है।
काय प्राइस आहे ह्याची?
750।
हे 750 ला आहे प्युअर कॉटनचे कुर्ते. सो छान प्रकारे. आता हा पण एक पर्पल मध्ये मी दाखवते तुम्हाला.
दुपट्टा चिनन का रहेगा।
हे बघा, छान असा पीस आहे प्युअर कॉटन मध्ये. सायझेस सुद्धा अवेलेबल आहे. खूप पेस्टल कलर आहे, सो छान दिसणार आहे. सो एवढं कलेक्शन आहे यांच्याकडे. तुम्हाला जर असं कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही या शॉपला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.